चला की.
कसा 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 हसतोय.
चला, आपला सीन आहे पहिला.
कोण आहे, कोण आहे? हायच का गप्पा मारत? हा, काय मेहंदी जाते का नाही तुझी? होय ग? हा, नवीन रोज संध्याकाळी मेहंदीचा रतीब लावलाय का? दुधाचा लाव, तब्येत सुधरण. मेहंदी काढून काय करते? हा.
जिम जाओ, तब्येत बनाव.
जिम जाव, तब्येत बनाव.
तानमीत जा.
हा, काय? हा, कुठं रानात कसली जिम या? रानात जा, शेतामध्ये. ताय कुठे? आणि तू अलीकडे काय करते? हा, <laughs> बसली. आम्ही काय उभं राहिलोय? ह्यो पण बसलाय, फक्त डबा नाही.
नाही, हे आहे की.
काय कॅमेरा आहे वय?
हा, मग काय, हे महत्वाचं.
काय खुर्ची बसली वय? ए सागर, तुला काय काम नाही रे रताळ्या? हा, त्याच्यामुळे तू इथं बोलत बसला या. तरी म्हणलं सागर माईक चार्जिंगला लावायला जा म्हणलं तर तू इथं गप्पा मारत काय बसलाय? मलाच दाखव. चार चार वेळा असलं भंगार ड्रेस घातला. शूटिंग चालू आहे माझी इथं.
मी शूटच चालू आहे की.
हा, शूटिंग चालू आहे माझी. कसा दिसतोय? बेवडा दिसतोय का नाही? तसा तर 24 तास दिसतोच मी बेवडा, पण नाही, केसामुळे वाटतं हे फक्त.
ते एक डायलॉग असं.
कुठला? ते ते लोंढे सरांचा आहे. हे केसामुळे काय वाटतं ताय, माझे केस जास्त वाढले. तू काय बघतो?
ते त्यांचं एक पुढच्या महिन्यात, 2-3 महिने.
तुझं किती किती कधी रे तुझं जुळलंय का? कुठली आहे? मामाची का?
क्लासमधली.
क्लास मधलीच वडली होय. अरे अरे, लव्ह मॅरेज आहे वाटतं. हा.
घर मॅरेज.
हा, घर मॅरेज आहे होय. तुझं काय आहे सागर, लव्ह मॅरेज का अरेंज मॅरेज? थांब, कोण आलं? बघू, मम्मी आली. रेंजच गेली ना का? तोंड दिसत नाही. मग मम्मी आले की मुदाम नेटवर्क मधनं बाजूला मोबाईल घेते आणि म्हणते आता.
दिसतंय का आता?
राजाबाद दिसत नाही, सलापवर चढतो.
आता बाहेर आले की दिसते बघा.
कुठं दिसते बाहेर आल्या? आजकाल लय गोरे व्हायला लागली सुटे.
फिल्टर का जमाना.
फिल्टर, फिल्टर का जमाना आहे का? फेरन लावली, फिल्टरचा कमाल. मग दाजीला, दाजीला कधी मध्ये फिल्टर लावून फोटो काढा दाजीचा. फोटो मध्ये तरी चांगलं दिसू दे दाजी. हा, लका लका, तुम्ही लका मायले की काय काळजीच करत नाही. दाजीला असंच वाऱ्या सोल्यावर सोडले काय? काय
झाली शूटिंग का?
नाही झाली तर चालू आहे शूटिंग. राणा माळात करतोय इथं. आता एपिसोड बनवतोय, आता करायचंय, जेवायचंय. लय काय मग धंदा मागत आहे, काय सांगू. इथं जिंदगी नको नको वाटते. कॅमेरा ऐकून टाकतो, घ्यायचा का तुला? हा.
जेवण
जेवण नाही केलं, जेवण करायचं. जेवायला काय येतं आता? हे सागर सोडत नाही कामावर मला. हा.
व्हिडिओ कॉल केलता, बघतान घराला कलर दिलेला कसा दिसतोय.
आयो अगं I I I I I I I I, घराला कलर दिला रे ताईने, काय भारी दिसते घर. ताय खाली त्या बुडाला पण कलर दे, आणि ती कलर राहू दे, गेला चुलीत तिकडं कलर. पहिलं ती हागायचं बांधून घे. आ संडास बाथरूम माणसाच्या पंचायत करते वय.
याला 10-5 हजारात होऊन जातंय हागायचं बांधायचं, लाख रुपये लागतात.
अग तुला नाही माहिती संडास किती महत्वाचं आहे तुझं. आजकालचे ना लग्न, अग लग्न मोडत्यात हागाय नसल्यामुळं. काय माहिती तुला, काय काय माहिती, 20 वर्ष झालं रानात तार पडते, काय माहिती तुला खालचा बांध धरते. हा? तुला काय माहिती ग? पोरीचं लग्न जमले, उद्या सून येईन, शंभूचं होईल, तवर तुम्ही तुमचं ठीक आहे, पाहुण्या रावळ्याचा विचार करायचा लागा त्या दिवशीला का पडत्या पावसामध्ये मी तिकडं. हा तुला कळत काय, वरण पाऊस पडतोय काय
छत्री दिलती की तुला?
छत्री देते मला.
अरे छत्री दिलती ना तुला, छत्री दिलती की.
काय ती छत्री दिली, ती छत्रीतलं पाणी मागं गळायला लागलं. हा काय नाही मुततोय का छत्रीतलं पाणी गळतंय काय?
पाण्याची गरज नसते पडली.
काय पाण्याची हा काय याय पाहिजे की एवढ्या पावसात काय बोलते, लाज नसते तुला, अक्कल आहे काय? असं बोलतात का फालतूकपणे? व्हिडिओ करतोय ना मी. दाजी नाही वाटतं घरी, नाही ना, म्हणून ह्यांचा कार्यक्रम चाललाय रे.
नाही. हा हा.
दाजी नाहीत म्हणून तुमचा कार्यक्रम चाललाय. लयच खुश दिसतंय मायली की.
तू बोलतोय ना तसं म्हणून म्हणलं.
बाजार दिसतोय आज, बाजार बिजार नाही ना आज?
आज उद्या आहे, उद्या.
झालं.
एवढे खुश का मग? बाजार कसं आहे, बाजारात भजी बिजी फुटानं चुरमुर भेटतात ना, गोडीशेव.
गुडेश्वरी.
नाही रे, गेल्या बुधवारी बाजार आता तुला नव्हती भजी शेव चिवडा आणला खायला.
तू बाजार बाजार करायला जाते का फॅशन शो करायला जाते हीच कळत नाही कधी मध्ये का ताई. हा ताई सुटी, तू मस्त नवीन कपडे, मेकअप 3 किलो थापती, पावडर लावती, गन लावती, मोबाईल घेते, आणि जसं काय गावची सरपंची नाही ती सरपंचीन राहिली बाजूला, आणि तुमचाच रुबाब अख्ख्या गावातला का? हा
कॅमेरा आड जाते, मेकअप करते.
नाही रे, हाय असं साधं सिंपलच असतंय की.
हे काय काय साधं सिंपल असतं या गावातले, मला कळलंय तुमचं आता तुम्ही काय करता ते, जाता मेकअप करून, मुदाम मेकअप करून जाता. हा
मेकअप कधी केला का रे मी तात्या?
नाही तू आता तू खानदानी ब्युटी ना, खानदानी सुंदर दिसत नाही होय. आमचं आमचं थोबाड बघ इथं, खानदानी आमचं.
गप, काय पण नको म्हणू.
टाक टाक एक तिथून टाटा.
शिटी तर लय मुग गिळून गप बसते तू आल्यावर, मग अशी लय चुरू चुरू करत होते. हा काय हसते नुसतं, काय म्हणते का?
मी काय म्हणते का?
अगं ते कडे पात्याचं झाड बघ, चिचवणी वर लांबलंय. हा दाजी कुठं आहे?
अ, बारशी.
बारशी गेल्यात म्हणून तुमचं घरी चालू आहे का मजा? आ थांब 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 जरा, येतो थोड्या वेळाने तिकडं. तुम्हाला कळ, माझं इथलं शूटिंग संपलं ना, संध्याकाळी येतोच तिकडं.
या या या.
काय या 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 रावजी बसा भाऊजी, केवड्याचा न रेवड्याचा काय तुमचं असतं रा? ए सागर चल.
हा.
काय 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 लिंबू आहे का?
पेरू लाल लाल.
सफरचंद.
काय आता इथं नीट तुझं तोंड दिसा नाही मला, पेरू कधी दिसायचा?
पेरू पेरू.
हा काय लिंबू दाखवून पेरू म्हणशील?
नाही दिसत बाई.
हा
आज पेरू आहे, आज बघ.
हा काय करू आता पेरूच? हा जे बाया चाटू का?
तुला आवडतं, तुला आवडतं म्हणून.
ए चल तिकाला चिकू दाखव हिला, चल.
हा, इथून दाखव.
तुला चिकू दाखवतो, ये हिकाला चिकू दाखवतो.
नको नको, मला माहिती आहे आता तुला काय काय आहे.
हो, चिकू दिसला का?
हा ठेव मग, ठेव, येतो सांच्याला, नाही तर सकाळी येतो. चल ठेव.
नाही दिसलं, नाही दिसलं.
ए सागर, सागर, ए तात्या, तुला मी माईक चार्जिंग लावायला सांगितलं होता आणि इथं जांभळीखाली बसला गप्पा मारीत.
दिसतोय की. हा. ते म्हणले घराला कलर केलाय, ते दाखवते.
अरे कलर करा, एक दिवशी स्पेशल बघायला जाऊ गाडी करून. तिथं कार्यक्रम चालू आहे, तिथं चौघ जण बसल्यात माझ्या बोकांडीला का ती शूटिंगला आणल्यात. हा हाजरी आणल्यातला सगळ्यांना पैसे द्यायच्यातला का.
हे झोपलं.
हे तर झोपला. चल की तात्या, पोलीस बनायचे तुला.
मला.
हा मग पोलीस बनाय, निवांत झोपलाय तू तर का. चोर पकडायच्यात आपल्याला. चल मी चोर आहे. हा काय ठेव, नको टाइमपास नाही सागर, ठेव.
पाठवून दिलं.
ए ठेव. हा बाय बाय. ए कट कर. ए एरोप्लेन मोडला टाक, 3 तास उघडू नको. सागर उठ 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 उठ, चल.